Sunil Tingreji, Rupali Chakankar, Suraj Chavan, Suresh Ghule, Satish Maske, Pandurang Khese, Rajlakshmi Bhosale, Narayan Galande, Arjun Garud, Rajendra Khandwe, Bandu Khandwe, Ashok Khandwe, पैलवान अक्षय गरुड, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सैनिक सेलचे अध्यक्ष दीपक राजेशिर्के, उपाध्यक्ष श्रीमंत राठोडजी, सरचिटणीस अमितजी मोहिते, कॅप्टन सुधीर शिंदे, संपर्क प्रमुख कॅप्टन परशुराम शिंदे, माजी सैनिक आनंद ठाकूर, सुनील काळे, लतीफ तांबोळी, उपस्थित सर्व आमच्या वीरमाता, वीर नारी, माझ्या सैनिक परिवारातील, जवान परिवारातील उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, माझ्या मायमाऊली, माझ्या भगिनी, मुली, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, बांधवांनो, मी मायमाऊलींनो उशीर झाला त्याबद्दल सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या समोर दिलगिरी व्यक्त करतो. आज जनमान jansamman yatra ही पुण्यामध्ये वडगाव शेरी आणि हडपसर या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये जातीये. खरं तर आज आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन, भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन, या निमित्तानं तमाम देशवासियांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आणि आपल्या देखील सर्व मान्यवरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या स्वातंत्र्यवीरांना, क्रांतिकारकांना आणि देशासाठी सर्वोच्च त्याग केलेल्या माझ्या शहीद वीरांना, त्यांच्या कुटुंबियांना वंदन देखील करतो. या सर्वांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी, देशासाठी केलेला त्याग, केलेलं समर्पण यासाठी देखील मी कृतज्ञता व्यक्त करतो. आज इथे येत असताना अनेक ठिकाणी आम्ही थांबलो. पहिलं राज्यपालांच्या हस्ते ध्वजावंदन जे शासनाच्या वतीनं केलं जातं ते आम्ही केलं आणि त्याच्यानंतर संविधानाचं वाचन केलं.
संविधानाला नेहमीच तुमच्या माझ्या भारताने जे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलंय त्याचा आपल्याला रास्त अभिमान आहे. संविधानाचा आपण सगळेजण आदर करतो. संविधानाबद्दल कारण नसताना मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा विरोधी पक्षातल्या काही जणांनी केला. आरक्षण काढणार, त्यामध्ये संविधान बदलणार, घटना बदलणार, कायदा बदलणार, दादांत खोटं होतं. परंतु तशा प्रकारचा नरेटिव्ह सेट करण्याच्या करता विरोधक कामाला लागले होते. आता मात्र निवडणुका झालेल्या आहेत. तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झालेले आहेत. संविधानाच्या बद्दल सर्वांनाच आदर आहे. संविधान दिन आपण साजरा करतो. संविधान भवन बांधण्याचा निर्णय आपण घेतला आणि अशा पद्धतीनं आज संविधानाचं वाचन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिथं जिथं कार्यक्रम झाले त्या प्रत्येक कार्यक्रमाच्या ठिकाणी सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी ते संविधानाचं वाचन केलं. स्वातंत्र्यानंतरच्या अलीकडच्या सत्तर वर्षाच्या या देशाच्या उभारणीसाठी, तुमच्या माझ्या देशाच्या जडणघडणीसाठी भारत मातेच्या अनेक सुपुत्रांनी आपलं योगदान दिलं. देशाची एकता, अखंडता, सार्वभौमता अबाधित ठेवण्याच्यासाठी, सीमांच्या रक्षणासाठी कितीतरी सैनिकांनी बलिदान दिलं. मला त्या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये राहत असणाऱ्या तिन्ही सैन्य दलाच्या, मग देवी नेव्ही असेल, आर्मी असेल, त्याच्यामध्ये एअरफोर्स असेल, त्याचे अनेक रिटायर झालेले अधिकारी, जवान आमच्या वडगाव शेरी परिसरामध्ये राहतात, मतदारसंघात राहतात. अतिशय एक चांगलं वातावरण, देश प्रेमाचं वातावरण या परिसरामध्ये आहे आणि भारतीय सैन्य दल हे आपल्या राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून आपण बघतो. आपल्या देशाचा हा अभिमान आहे. देशाच्या संरक्षणाबरोबरच नैसर्गिक आपत्तीच्या काळात देखील आपले सैन्य दल अत्यंत अमूल्य अशा प्रकारची सेवा बजावत असतं. आपल्या मातृभूमीला, जनतेला सुरक्षित वातावरण निर्माण करून दिल्यामुळेच प्रत्येक व्यक्ती आपला देश प्रगती करतो. मधल्या काळामध्ये देखील पाऊस आला महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी, पाणी झालं त्यावेळेस देखील आर्मी त्या ठिकाणी उतरली आणि त्यांनी अनेक नागरिकांना आधार देण्याचं काम एनडीआरएफची आणि एसडीआरएफची टीम तर काम करतच होती, बाकीचे सगळे आपापल्या परीनं प्रयत्न करत होते, परंतु अशा संकटावर मात करण्याच्या करता नेहमीच आर्मी ही पुढे येत असते, आपले सैन्य दल पुढे येत असतं. मधल्या काळामध्ये वायनाडला जे फार मोठं संकट आलं त्याच्यातून पण निष्पाप लोकांना वाचवण्याच्या करता, डेड बॉडीज काढण्याच्या करता जवानांचं योगदान फार मोठं आहे. ज्या ज्यावेळेस देशावर संकट येतं त्या त्यावेळेस माझा भारतीय सैनिक नेहमी पुढे असतो. सैनिकांच्यासाठी प्रथम देश, नंतर कुटुंब. सैनिक आपल्या कुटुंबाचा विचार न करता आपल्या संरक्षणासाठी सीमेवर अहोरात्र पहारा देत असतात. देशाच्या संरक्षणात अतिशय मोलाचं योगदान देणाऱ्या माजी सैनिकांच्या मेळाव्याच्या निमित्तानं इथं जमलेल्या आमच्या सर्व आजी माजी सैनिकांप्रती आणि त्यांच्या कुटुंबियांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. मग दीपक राजे शिर्के असतील, श्रीमंत राठोड, अमितजी मोहिते, सुधीरजी शिंदे, परशुराम शिंदे, आनंद ठाकूर, कितीतरी मान्यवरांची नावं घेता येतील. यदा कदाचित काहींची नावं माझ्याकडनं राहिली तर कृपा करून कोणी नाराज होऊ नका अशा प्रकारची विनंती देखील करतो. तुमच्या सगळ्यांच्या त्यागामुळं, संरक्षण क्षेत्रातल्या योगदानामुळं, तुमच्या समर्थपणामुळं आम्ही आज सुरक्षित आहोत. स्वातंत्र्याची फळं कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सगळेजण चाखत आहेत, प्रगती करत आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. स्वातंत्र्यानंतर तुमच्या माझ्या देशाचं संविधान, लोकशाही व्यवस्था टिकवून ठेवणं हे सुद्धा एक मोठं आव्हान होतं, कारण अठरा पगड जाती बारा बलुतेदार, अनेक ढंगाचे, अनेक रंगाचे, अनेक जातीचे, अनेक धर्माचे लोक इथं अतिशय आपलेपणाने, अतिशय गुण्यागोविंदाने आपण सगळेजण भारतीय आहोत या भावनेतनं त्या ठिकाणी राहत असतात. देशवासियांच्या कितीतरी पिढ्यांनी आपल्या दृढ संकल्पातून, आपल्या त्यागातून, संघर्षातून हे आव्हान सुद्धा पेललेलं आहे. देशाच्या विकासात आणि देशाच्या प्रगतीत या प्रत्येकाचा नागरिकाचं योगदान आहे. त्या सर्वांना मी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं वंदन करतो, त्यांची आठवण या निमित्तानं ठेवतो, त्यांचं जे हयात नाही त्यांचं स्मरण करतो, त्यांना अभिवादन करतो. आज मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आमचे तटकरे साहेब, बाकीचे सगळे स्टेजवरचे मान्यवर आलेले आहेत, ते ह्या कारणाकरता आलेले आहेत की ही jansamman yatra आमच्या जनतेचा सन्मान करण्याच्या करता आम्ही जनसेवक आहोत. आम्ही ह्या भूमीचे, ह्या मतदारसंघाचे, या जिल्ह्याचे, या राज्याचे मालक नाही आहेत. आम्हाला पाच वर्षाच्या करता प्रतिनिधी जनतेची सेवा करण्याच्या करता तुम्ही निवडून देता. कुणी त्याला लोकप्रतिनिधी म्हणतं, कुणी त्यांना जनसेवक म्हणतं, हे पण आपण विसरता कामा नये. आज तुमच्या पुढे येत असताना मला एका गोष्टीचा आनंद आहे. तटकरे साहेब, मधल्या काळामध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना आपण सगळ्यांनी फार विचारपूर्वक त्याच्यामध्ये महायुतीचे सगळे आमचे घटक असतील, आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आमची महिला बाल विकासची मंत्री आदिती तटकरे असेल किंवा बाकीचे सगळे आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सहकारी असतील, सगळ्यांनीच त्यामध्ये लक्ष घातलं. मी पण बऱ्याच जणांशी चर्चा केली आणि त्यामध्ये आपल्या समाजामध्ये गरीब असलेल्या मायमाऊली, आपल्या समाजामध्ये आर्थिक बाबतीमध्ये थोडं कमकुवत असलेल्या माझ्या मायमाऊली, माझ्या भगिनी, माझ्या मुली, ते त्यांना समाजामध्ये सक्षम करणं, त्यांना सबल करणं हा विचार कितीतरी वर्ष आमच्या मनामध्ये घोंगवत होता, मनामध्ये सतत येत होता, परंतु वेळ येत नव्हती. त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण मायमाऊली भगिनींच्या करता पण चांगली योजना आणायची, आमच्या मुला मुलींच्या करता चांगली योजना आणायची, आमच्या शेतकरी वर्गाकरता चांगली योजना आणायची. आमच्या ह्या योजना आणत असताना कुठेही जात पात धर्म भेदभाव बघायचा नाही, सर्वांना गरिबांना त्याच्यात स्थान मिळालं पाहिजे. माय माऊलींनो, मला एका गोष्टीचा आनंद आहे. कालच मला संध्याकाळी उशिरा मी आळंदीला माऊलीचं दर्शन घेत असताना आदिती तटकरे महिला बाल विकासच्या खात्याच्या मंत्री, आमची मुलगी, तिचा फोन आला की दादा पस्तीस लाख महिलांच्या डीबीटीवर त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये आपले जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये पोचलेले आहेत. मला आज सकाळपासून कितीतरी महिला त्या रक्षाबंधनाच्या निमित्तानं राखी बांधतायत, मला त्या ठिकाणी ओवाळतायत, बहिणीच्या नात्याने मला प्रेम देतायत. मी त्याच्यामध्ये एवढंच सांगेन की अनेक महिलांना अकाउंटला पैसे आलेत, त्याच्यामध्ये महिला आल्यात, कुणा कुणाच्या अकाउंटला पैसे आलेत हात वर करा बरं.
एक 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 मिनिट थांबा. तुम्ही सैनिकांच्या महिला आहेत, ज्यांचं अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे त्यांच्याकरता ही योजना आहे. ही आमच्या मायमाऊली खुरपणीला जाणारी, कचरा वेचणारी, काचा वेचणारी, धुणभांडी करणारी, झाडू पोतना करणारी ही आमची गरीब महिला आहे. ज्यावेळेस आम्ही ग्रामीण भागात जातो, आमच्या झोपडपट्टीमध्ये स्लममध्ये जातो, त्यावेळेस ती आमची मायमाऊली, आमची मुलगी, आमची भगिनी फार कष्टाचं काम करत असते आणि तिलाही आपल्याला एक प्रतिष्ठा प्राप्त करून द्यायचंय, सबल करायचंय, म्हणून ही योजना आणलेली आहे. आपण सगळ्यांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. खूप मोठा प्रमाणावर महिला वर्ग पुढे आलेला आहे. आज देखील, आज उद्यापर्यंत अजून त्याच्यामध्ये पंचावन्न ते साठ लाख महिलांच्या अकाउंटला त्या ठिकाणी निधी जाणार आहे. आणि सतरा तारखेला राज्याचे मुख्यमंत्री, मी आणि देवेंद्र फडणवीस आणि आमचे सगळे आमदार पुण्याचे, ते लोकप्रतिनिधी आदिती तटकरे, हे सगळे बालेवाडीला आम्ही हजर राहणार आहे. आणि तिथून मोठ्या प्रमाणावर आम्ही एकोणीस तारखेला नारळी पौर्णिमा, एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे आणि त्या रक्षाबंधनाच्या आधी आमच्या बहिणीला एक ओवाळणी टाकायचं, ओवाळणी देण्याचं, तो तिचा मान आहे, तो तिचा सन्मान आहे. आम्ही उपकार करत नाही. आम्ही आमची जी काही खबरदारी आहे, आमची जी जबाबदारी आहे, ती जबाबदारी आम्ही पार पाडतोय. परंतु त्याच्यात देखील विरोधक राजकारण करतात, या गोष्टीचा माझ्यासारख्याला वाईट वाटतं. माझ्या शेतकरी बांधवांच्या करता फ्री वीज, माझ्या गरीब मुलींच्या करता फ्री कॉलेजचं शिक्षण, माझ्या गरीब महिलांच्या करता जवळपास बावन्न लाख कुटुंबाला आम्ही फ्री तीन गॅस सिलेंडर वर्षाला, त्याचबरोबर दुधाला पाच रुपये अनुदान आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्याला, आणि जे युवा युवती आहेत, जे बारावी, जे डिप्लोमा, जे डिग्री झालेले आहेत, त्यांना प्रशिक्षणार्थी बनवायला त्यांना आम्ही स्टायपंड देणार आहोत. बारावीवाल्यांना सहा हजार रुपये महिन्याला, डिप्लोमावाल्यांना आठ हजार रुपये आणि ग्रॅज्युएटच्या माणसांना, मुली मुला मुलींना दहा हजार रुपये हे त्यांना प्रशिक्षण आम्ही देणार आहोत. उद्याच्याला त्यांना कुठली नोकरी मिळावी, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्यांनी तो छोटा मोठा व्यवसाय करावा, अशा प्रकारची भावना ही आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे.
आज अनेकांना आपले आपले माजी सैनिकांना पण आपलं काही मुद्दे मांडायचे होते, आमच्या दीपक राजेशिर्क्यांना पण मांडायचे होते. या भागाचे लोकप्रिय प्रतिनिधी या नात्याने टिंगरे साहेबांना, सुनीलला पण मांडायचे होते, परंतु पुढं पण बरेच जण थांबलेले आहेत आणि म्हणून मी डायरेक्ट माईक हातामध्ये घेतला. त्याबद्दल कुणी गैरसमज करू नका. आमचा कुणाला कुठंतरी अपमान करायचा ही भावना माझी केव्हाही नव्हती आणि राहणार नाही. आज लोगावमध्ये शहीद स्मारक आणि सैनिक भवन व्हावं अशा प्रकारची मागणी माझी माजी सैनिकांनी केलेली आहे. सध्या Pune जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय खूप छोटं असल्याने मोठी इमारत मिळावी, गावातील पोलीस पाटील हे पद माजी सैनिकांना राखीव असावं, गावातील ग्रामपंचायत तंटामुक्ती समिती अध्यक्ष पद हे माजी सैनिकांना राखीव असावं, माजी सैनिकांना राजकीय क्षेत्रात आरक्षण असावं, युद्धात शहीद झालेल्या वीर पत्नींना व मुलांना सरकारी नोकरीत आरक्षण असावं, सैनिकांच्या कामकाजासाठी सैनिक कल्याण मंत्र्याची स्वतंत्र नियुक्ती करावी. माझ्या मते सैनिक कल्याण मंत्री दादाजी भुसे आहेत ना,
नाही, आता मुख्यमंत्री साहेब.
आता स्वतः राज्याचे मुख्यमंत्रीच आहेत म्हणल्यानंतर सगळंच तुमच्या त्यांच्या आता मुख्यमंत्री म्हणजे सब कुछ आलं. तर तुमच्या या मागण्या आहेत. मी परवा दिवशी आम्ही सगळेजण बालेवाडीला एकत्र आहोत. ह्याच्यातल्या ज्या व्यवहारी मागण्या आहेत तुमच्या मागण्या पूर्ण करत असताना इतरांना पण कुठं नाराजी राहू नये, इतरांना पण कुठंतरी वेगळं त्यांचा समज गैरसमज निर्माण होऊ नये, या पद्धतीनं काही खूप चांगल्या गोष्टी तुम्ही सुचवल्यात, त्या गोष्टीचा मी आदर करतो, त्याचं मी या निमित्तानं स्वागत करतो. आपल्या सैनिक कार्यालयाला पण जागेच्या संदर्भामध्ये आज सुट्टी आहे पंधरा ऑगस्टची, उद्याच्याला वर्किंग डे आहे. माझे बरेचसे private secretary O S D बरोबर आहेत, त्यांना मी सांगेल की ह्यांची आणि आपल्या सुहास दिवसेंची भेट घालून द्या आणि कलेक्टरला सांगा की दादांनी एखादी जागा वेळ पडली तर राजेंद्र भोसलेला पण त्याच्यात इन्व्हॉल्व करा, कारण ते कारण ते आपले पी एम सीचे कमिशनर आहेत, त्यांच्याकडे पण काही जागा असतात, याला पण माहिती आपल्या sunil tingreला ओपन स्पेसच्या जागा किंवा अम्युनिटीच्या जागा तेच त्या ह्या जागा, तर त्याच्यात कुठलं सोयीचं आहे ते बघू. आणि त्याच्यामध्ये जर लवकर या सगळ्या गोष्टी झाल्या तर जिल्हा D P D C D P C त्याला आपण म्हणतो, ते डी पी सीचा अध्यक्ष मीच आहे पालकमंत्री म्हणून, आपण त्याच्यातनं पण काही हातभार आर्थिक लावू शकतो, तिथं पण मी तुम्हाला मदत करेल, काळजी करू नका. आणि ह्या पद्धतीनं तुम्ही चांगलं काम करत असताना चांगलं काम करत असताना लोगावचे रस्ते बिस्ते मी करतो ना, तुम्ही काळजी करू नका, भरपूर कामं आपण करतोय. आज करोड रुपयाचा आज पुण्यामध्ये वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता रिंग रोडचं काम हातात घेतलेलं आहे, मेट्रोचं जाळं आपण निर्माण करतोय, वेगवेगळे रोड, नॅशनल हायवे, रस्ते विकास महामंडळ, P M R D A, जिल्हा परिषद, Pune महानगरपालिका, काही भागामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका, एम I D C असं वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आपण अनेक कामं त्या ठिकाणी करतोय. सैनिकांच्या कुटुंबियांच्या जीवनातल्या अडीअडचणी दूर करण्याच्यासाठी किंवा त्यांचं जीवन सुसह्य करण्यासाठी, तसं युद्धामध्ये अपंगत्व आलेल्या सेवानिवृत्त झालेल्या जवानांच्या पुनर्वस पुनर्वसनासाठी देखील राज्य शासनाने पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सैन्य दलात आपल्या महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या बटालियननं आपल्या शौर्याच्या, आपल्या ताकदीच्या जोरावर देशाचं संरक्षण क्षेत्रात आपली वेगळी आगळी अशा प्रकारची ओळख निर्माण केलेली आहे. आपला वेगळा दबदबा हा आमच्या महाराष्ट्रातल्या सैनिकांनी निर्माण केलेला आहे, ज्यांनी देशाच्या संरक्षणासाठी आणि देशातल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी आपल्या ऐन उमेदीच्या तारुण्याच्या काळात सैन्य दलामध्ये सेवा केलेली आहे. देशाची सेवा करत असताना अनेकांना हौत हौतात्म्य पत्करावं लागलेलं आहे, अपंगत्व स्वीकारावं लागलेलं आहे. त्यांची सेवा करण्याची जबाबदारी आता आपल्या सगळ्यांच्यावर आहे, याची आम्हाला जाणीव आहे. सैनिकांच्या कणखरपणाची हीच त्यांची कणखरपणा हीच त्यांची ओळख आहे. आपले जवान छातीचा कोट करून परकीय शक्तीला शक्तीचं आक्रमण परतून लावत असतात. वर्दीधारी जवान चोवीस तास साती दिवस देशाच्या सीमाचं संरक्षण करत असतो, त्यामुळे आपण सर्व देशबांधव सुरक्षित आहोत याची पण जाणीव आम्हाला सगळ्यांना आहे. आमच्या आम्ही महसुली पंधरवड्याच्या निमित्तानं सैनिक कल्याण कार्यालयाच्या क्षेत्रामध्ये माजी सैनिक, माजी सैनिक विधवा यांच्या सैनिक सैनिक हो तुमच्यासाठी हा उपक्रम देखील राबवलेला जातो. या उपक्रमाअंतर्गत माझ्या माजी सैनिकांच्या महसूल संबंधीच्या समस्याचे निराकरण करण्याचं देखील काम आम्ही करतो. आमच्या माजी सैनिकांना ग्रामपंचायतीमध्ये टॅक्स पण आम्ही माफ केलेला आहे, त्याच्या पण ऑर्डर आम्ही त्या ठिकाणी काढलेल्या आहे. आमच्या परीनं जे जे काही करता येणं शक्य असेल ते मनापासून करण्याचा महायुती सरकारचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न असतो. आम्ही पुणेकर संस्था एक्केचाळीस रायफल राष्ट्रीय रायफल महाराष्ट्र मराठा बटालियन यांच्या माध्यमातून काश्मीरमधील कुपवाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. महाराजांचा अश्वारूढ पुतळा हे देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांना प्रेरणादायी, ऊर्जादायी ठरतोय, ह्याची पण आम्हाला जाणीव आहे. युवकांनी देशाच्या संरक्षणाचं करी करी करिअर करावं हे पण माझं त्यांना आव्हान आहे. राष्ट्रप्रती असलेल्या आपल्या कर्तव्याची सर्वांची जाणीव ठेवून जीवनाच्या सर्व क्षेत्रात शिस्त पाळून आपण सर्वच जण देशाचं स्वातंत्र्य, आपली लोकशाही, आपलं संविधान, आपलं घटना हे अबाधित ठेवूया असं आव्हान मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. इथं आल्यानंतर ज्या प्रेमाने तुम्ही आमचं सगळ्यांचं स्वागत केलं, आपलेपणाने स्वागत केलं, आम्ही शहीद स्मारकाला मानवंदना दिली, त्यांना शहीदांना आदरांजली वाहिली आणि कारगिलच्या युद्धामध्ये शहीद झालेल्या सैनिकांच्या वीर पत्नींचा आणि कारगिल युद्धात भाग घेतलेल्या माजी सैनिकांचा सन्मान आता माझं भाषण झाल्यानंतर आपण पाच हजारांचा तो करतोय, त्याचा आपण स्वीकार करावा. तोपर्यंत कृपया समोरच्यांनी शांतपणे बसावं, कारण आम्ही बहुतेकांनी भाषणं कुणी इतरांनी केली नाही आणि तुम्हाला त्याच्यामध्ये सहकार्यच करण्याची आमची सगळ्यांची भूमिका राहिलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपला कार्यक्रम त्या ठिकाणी संपेल. पुन्हा एकदा माझ्या तमाम माजी सैनिकांचं, माझ्या नागरिकांचं, माझ्या कार्यकर्त्यांचं, महायुतीच्या सगळ्या सहकारी मित्रांचं मी इथं स्वागत करतो, त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पुन्हा आपल्याला महायुतीचं सरकार आणायचंय. या योजना पुढं कायमच्या आपल्याला चालू ठेवायच्यात आणि समाजामध्ये एक एकोपा निर्माण करायचा आहे. त्या दृष्टीने आपण आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला पाठिंबा द्या, आम्हाला सहकार्य करा, आम्हाला त्या ठिकाणी मदत करा, अशा प्रकारची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.